नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ज्या वेळेची, ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तर ती वेळ आलेली आहे आता जवळ, कारण आज आहे इयत्ता दहावीचा निकाल. तर मित्रांनो, तुम्ही खूप चांगला अभ्यास केला असेल, त्यामुळे तुम्हाला चांगले मार्क मिळतील, त्यात काही शंका नाही. दहावीची परीक्षा यावर्षी खूप लवकर झाली होती, त्यामुळे निकाल सुद्धा लवकर जाहीर होणार असं सांगण्यात आलं होतं. 15 मेच्या आत निकाल जाहीर होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु आज हा इयत्ता दहावीचा निकाल लागणार आहे. हा दहावीचा निकाल तुम्हाला बघता येणार आहे. 2-3 लिंक्स मी तुमच्यासोबत शेअर करतो, कारण 2-3 लिंक्स आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. कारण काय होतं, एखाद्या लिंकवरती आपण जातो तिथं खूप सारी ट्रॅफिक असते, कारण बरेचसे विद्यार्थी एका लिंकवरती जर असतील तर कदाचित निकाल बघण्यास थोड्याशा अडचणी निर्माण होतात कधी कधी. त्याच्यामुळे 2-3 लिंक आपल्यासोबत असणं गरजेचं आहे. तर त्या 2-3 लिंक मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या लिंकवर तुम्ही आता दहावीचा निकाल पाहू शकताय. तर हा निकाल बघण्याच्या अगोदर आणि पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबून टाका, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. का माहितीये का? कारण 11वीची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती यावर्षी ऑनलाईन होणार आहे, त्यामुळे हे ऑनलाईन फॉर्म 11वीचे कसे भरायचे त्यावरती चर्चा आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण करणार आहोत, त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे चॅनल. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, ज्या काही लिंक्स आहेत या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाल आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा थोडंसं खाली आलं की तुम्हाला 3 लिंक मिळतील, 1, 2, 3. तर 3 पैकी तुम्ही कुठल्याही एका लिंकवरती क्लिक करून दहावीचा निकाल बघू शकताय. तर कुठल्याही एका लिंकवर क्लिक करा आणि क्लिक केल्यावर तुमच्या समोर अशा प्रकारचा बघा इंटरफेस येईल. कदाचित हे नाव समोर शेजारी असेल किंवा मध्ये असेल, आता कम्प्युटरवर असं दिसतंय, तर मोबाईलवरती थोडं वेगळं दिसेल, पण सेमच फॉर्मॅट असतो. आता याच्यामध्ये SSC examination result February 2025, इथं काय करायचं, सीट नंबर तुमच्याकडे जे तुमचं हॉल तिकीट आहे त्याच्यावरचा नंबर व्यवस्थित बघून इथं टाकायचा आहे. समजा मी टाकला 1,38,340, आता दहावीला बोर्डाला माझा हा नंबर होता. त्याच्यानंतर तुमचं मदर्स फर्स्ट नेम, तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. बाबा आईचं नाव काय, ABCD जे काय असेल आईचं नाव टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर व्ह्यू रिझल्टवर क्लिक करायचं, व्ह्यू रिझल्ट, आणि मग तुम्हाला रिझल्ट बघायचा आहे. तुम्हाला समोर रिझल्ट दिसेल आणि रिझल्ट दिसल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट मारून स्टेटस ठेवायचा आहे. हा, तर भावाला चांगले टक्के पडलेत, नक्की चांगले टक्के पडले असतील, तुम्हाला पडतील अशा माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, आताच्या चर्चेत इथं थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता 11वीच्या ऑनलाईन जे काही फॉर्म भरले जाणार आहेत, कारण 11वीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती यावर्षी ऑनलाईन असणार आहे, त्यामुळे हे ऑनलाईन फॉर्म कसे भरायचे त्यावर आज आपल्याला चर्चा, त्यावर आपल्याला येत्या काळात चर्चा करायची, कारण 19 तारखेपासून 11वीची प्रवेश प्रक्रिया जी आहे ती तुमची सुरू होणार आहे. तर आताच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.